नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका अशा बातमीबद्दल जी थेट भारताच्या प्रतिष्ठेशी, आपल्या पैशांची आणि आपल्या देशाच्या प्रगतीशी जोडलेली आहे. अमेरिकेचा एक मोठा आंतरराष्ट्रीय वृत्तपत्र आहे the Washington post. या लोकांनी नुकतीच एक मोठी एक्सक्लुझिव्ह रिपोर्ट छापली आहे आणि या रिपोर्टमध्ये असा दावा केला आहे की भारतीय सरकार आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गौतम अदानींना वाचवण्यासाठी LICकडून तब्बल 3.9 बिलियन डॉलरचं बेलआउट करून घेतलं. म्हणजेच साध्या भाषेत सांगायचं तर आपला आणि तुमचा म्हणजेच टॅक्सपेयरचा पैसा एका उद्योगपतीला वाचवण्यासाठी वापरला, असा त्यांचा आरोप आहे. पण इथेच आहे खरी गोंधळाची आणि खोटी गोष्ट. सर्वप्रथम वॉशिंग्टन पोस्टनं सांगितलेलं सर्वात मोठं खोटं म्हणजे हा पैसा टॅक्सपेयरचा आहे. पण खरी वस्तुस्थिती काय माहिती आहे? LICचा पैसा हा टॅक्सपेयरचा नसतोच. तो पैसा म्हणजे आपल्या आणि तुमच्या पॉलिसींचे प्रीमियम, जो आपण दर महिन्याला भरतो. म्हणजे LIC तो पैसा घेऊन कुठे इन्व्हेस्ट करायचा, कुठे जास्त नफा मिळेल हे ठरवते. मग त्या नफ्यातून ती कंपनी आपले क्लेम्स, बोनस आणि पॉलिसी पेमेंट्स देते. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर LICचं काम म्हणजे गुंतवणूक करणं आणि आपल्या पैशाचं मूल्य वाढवणं. हा काही बेलआउट नव्हे, हा तर बिझनेस प्रोसेस आहे. आता बघा, त्यांनी सांगितलं की LICनं अदानी ग्रुपमध्ये 3.9 बिलियन डॉलर इन्व्हेस्ट केले. ऐकायला मोठं वाटतं ना? पण जेव्हा तुम्ही LIC सारख्या प्रचंड कंपनीकडे बघता तेव्हा ही रक्कम अगदी थेंबा एवढी वाटते. LICकडे सध्या एकूण 41 लाख कोटींहून जास्त मालमत्ता आहे आणि त्यात अदानी ग्रुपमधले इन्व्हेस्टमेंट किती आहे माहिती आहे का? फक्त 0.97%, म्हणजे 1 टक्क्यापेक्षा कमी. LICचे जास्त पैसे कुठे आहेत माहिती आहे? रिलायन्स इंडस्ट्रीजमध्ये 1.3 लाख कोटी रुपये, ITCमध्ये 80,000 कोटी रुपये, HDFC बँकेमध्ये 72,000 कोटी रुपये आणि अदानी ग्रुपमध्ये तर LICचं पीक इन्व्हेस्टमेंट फक्त 56,000 कोटी रुपये एवढं होतं. मग सांगा बरं, वॉशिंग्टन पोस्टच्या तर्काने बघितलं तर LIC रिलायन्सलाही वाचवत आहे का? म्हणजे स्पष्ट आहे, हे काही बेलआउट नाही, हे LICचं नियमित गुंतवणुकीचं धोरण आहे. आता दुसरी गोष्ट त्यांनी लिहिली की हा इन्व्हेस्टमेंट अदानींना विश्वास देण्यासाठी म्हणजेच सिग्नल ऑफ कॉन्फिडन्स केला गेला. पण सत्य वेगळं आहे. जेव्हा LICने अदानी ग्रुपचे बॉन्ड्स घेतले तेव्हा 10 वर्षांच्या सरकारी बॉन्डवर रिटर्न होता सुमारे 7.2% आणि अदानीच्या बॉन्ड्सवर मिळत होता 7.5 टक्क्यांपासून 8.2 टक्क्यांपर्यंत रिटर्न. म्हणजे जिथे जास्त परतावा मिळतो तिथे गुंतवणूक करणे हेच तर शहाणपणाचं काम आहे ना? हे बॉन्ड्स काही जोखमीचे नव्हते, ते AA आणि AAA rated high grade bonds होते. LIC ही नेहमी लॉंग टर्म इन्व्हेस्टर असते. ती पैशाची गुंतवणूक करते इन्फ्रास्ट्रक्चर, पोर्ट्स, एअरपोर्ट्स आणि ग्रीन एनर्जी सारख्या क्षेत्रात. आता जर आपल्या देशाचं संस्थान आपल्याच देशाच्या विकासात पैसे गुंतवणार नसेल तर काय वॉशिंग्टन पोस्टमध्ये गुंतवणार का? आता या रिपोर्टचं अजून एक गंमतदार कारण बघा.
वॉशिंग्टन पोस्टनं ज्या डॉक्युमेंट्सवर रिपोर्ट केली ती ना कोणती सरकारी ऑर्डर होती ना ऑडिट रिपोर्ट, फक्त काही लीक झालेली कागदपत्र. आणि हा रिपोर्ट कोणी लिहिलाय माहितीये? रवी नायर आणि प्रांशू वर्मा. रवी नायर हे तेच व्यक्ती आहेत ज्यांचं ट्विटर अकाउंट पाहिलं तर त्यांची काँग्रेस सदृश विचारसरणी दिसते. हेच लोक हिंडनबर्ग प्रकरणात सेबीला कागदपत्र द्यायलाही तयार नव्हते. आणि त्यांच्या मागे आहे OCCR नावाचं ऑर्गनायझेशन, ज्याचं 50% फंडिंग थेट अमेरिकन सरकारकडून येतं. म्हणजे हे काही पत्रकारिता नाही, हे तर US backed propaganda operation आहे. आता बघा टायमिंग. हा रिपोर्ट नक्की कधी प्रकाशित केला गेला? पार्लिमेंटच्या विंटर सेशनच्या आधीच. म्हणजे देशात राजकीय गोंधळ निर्माण करण्यासाठी. LICनं स्पष्ट सांगितलंय की त्यांच्या गुंतवणुकीचे सर्व निर्णय ते स्वतः स्वतंत्रपणे घेतात, कोणताही राजकीय हस्तक्षेप नसतो. मग प्रश्न असा, अमेरिकेचं वॉशिंग्टन पोस्ट भारताबद्दल एवढं चिंताग्रस्त काय? त्यांच्या देशात महागाई आहे, बेकारी आहे, सामाजिक तणाव आहे, ते तिकडे लक्ष न देता भारतावर का बोलतात? कधी ट्रम्पच्या टॅरिफ धोरणावर लेख लिहिलाय का त्यांनी, ज्यामुळे भारतीय एक्सपोर्टर्सना प्रचंड तोटा झाला? कधी पाकिस्तानमधून येणाऱ्या दहशतवाद्यांवर रिपोर्ट केलाय का, ज्यांनी आपल्या देशात येऊन धर्म विचारून लोकांना ठार मारलं? नाही. कारण त्यांचा उद्देश पत्रकारिता नाही, त्यांचा उद्देश भारताची प्रतिमा कमी करणे आहे. खरा मुद्दा आर्थिक नाही, हा राजकारणाचा आणि साम्राज्यवादाचा खेळ आहे. त्यांना भारत एक स्पर्धक म्हणून नकोय, त्यांना भारत फक्त मार्केट म्हणूनच पाहिजे. आपण उत्पादन करायचं, ते खरेदी करणार, एवढंच त्यांना हवंय. आणि या सगळ्या पश्चिमी एजेंड्याला साथ देतात आपल्याच देशातले काही राजकीय पक्ष, ज्यांचं अस्तित्व फक्त अफवा आणि विरोधावर टिकलेलं आहे. जर तुम्हाला खरं बेलआउट बघायचं असेल तर ते झालं होतं UPA सरकारच्या काळात. तेव्हा LICला जबरदस्तीनं नुकसानीत चालणाऱ्या PSU कंपन्यांमध्ये, जसं की ONGC, NTPC सारख्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक करायला भाग पाडलं जात होतं. पण आजची LIC नफा कमवतीये, देशातील मार्केटला स्थिर ठेवतीये. या सगळ्या प्रोपोगंडाचा उद्देश फक्त एकच आहे, भारतीय संस्थांवरचं लोकांचा विश्वास तोडणं, गुंतवणूकदारांना घाबरवून पळवून लावणं आणि शेवटी मार्केट कोसळलं की परदेशी फंडांनी आपल्या देशातील सर्वोत्तम मालमत्ता, पोर्ट्स, एअरपोर्ट्स स्वस्तात खरेदी कराव्यात. पण यावेळी त्यांची ही खेळी फेल झाली. LIC आणि भारतीय गुंतवणूकदारांनी डीपमध्ये खरेदी केली आणि आज त्या गुंतवणुकीवर नफा मिळवलाय. म्हणून लक्षात ठेवा मित्रांनो, हे सगळं खेळ आर्थिक नाही, हे भारताच्या वाढत्या सामर्थ्याविरुद्धाचं राजकीय अभियान आहे. हो, आपल्या देशात त्रुटी आहेत, भ्रष्टाचार आहे, पण तरीही भारत पुढे चाललाय, वाढतोय आणि याच गोष्टीचं दुःख त्या पश्चिमी शक्तींना होत आहे. जय हिंद. भारत जगाला आता शिकवणार आहे की आपला देश कोणत्याही प्रॉपगंडानं थांबणार नाही.